गेली साडेतीन वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात एक व्यक्ती खूप चर्चेत आहे. ती ना आमदार आहे ना खासदार, अहो ती जिवंत देखील नाहीये, तरी देखील ती एका आमदाराची, माजी मंत्र्याची पाठ सोडत नाहीये. दिशा सालियान हे त्या व्यक्तीचं नाव, जिला जाऊन साडेतीन वर्ष झाले आणि त्या आमदाराचं नाव आहे आदित्य उद्धव ठाकरे. आदित्य ठाकरे यांचं नाव निघालं की दिशाचं नाव निघालेच म्हणून समजा. संपूर्ण राज्याचं राजकारण या दिशाच्या मृत्यू प्रकरणामुळे ढवळून निघालंय. पण आता हे प्रकरण चर्चेत आलं आहे ते आदित्य ठाकरे यांच्या एस I T चौकशीमुळे. कारण दिशा सालियान मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्या अडचणी वाढणार असून सरकार आदित्य ठाकरेंची एस I T चौकशी करणार आहे. भाजप आमदारांकडून सातत्यानं यावरून आदित्य ठाकरेंवर आरोप केले जात होते. अशातच शिवसेनेतील अंतर्गत फुटीनंतर पक्ष दोन गटात विभागला गेला आणि ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या सर्व नेत्यांनी आदित्य ठाकरेंना दिशा सालियान प्रकरणावरून घेरण्यास सुरुवात केली. नमस्कार, अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. दिशा सालियानचं प्रकरण पुन्हा चर्चेत का आलं? कोण होती दिशा सालियान? तिचा मृत्यू नेमका कधी आणि कसा झाला? दिशाच्या मृत्यू प्रकरणी आतापर्यंत काय काय घडलं आणि यावरून आदित्य ठाकरे भाजप नेत्यांच्या निशाण्यावर का आणि कसे आले ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिशा दिवंगत अभिनेता sushant singh rajput याची मॅनेजर होती. आठ जून दोन हजार वीसला मुंबईमध्ये घराच्या बाल्कनीमधून खाली पडून दिशा सालियानचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी या प्रकरणी आत्महत्येची नोंद केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत्यूपूर्वी दिशानं आपल्या लंडनमधील एका मैत्रिणीला फोन केला होता. आपल्या मैत्रिणीशी बोलताना दिशा थोडी चिंतेत वाटत होती. वर्कलोड जास्त असल्याचं तिनं आपल्या मैत्रिणीला सांगितलं होतं. त्यानंतर थोड्याच वेळात तिचा होणारा नवरा रोहन यानं दिशा ज्या खोलीत राहत होती त्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र दिशा त्या खोलीमध्ये नव्हती. त्यानं खिडकीतून खाली पाहिलं तेव्हा त्याला दिशा बाल्कनीमधून खाली पडलेली दिसली. दिशा सालियानचा मुंबईमधील मालाड येथील इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून खाली पडून मृत्यू झाला. त्यानंतर काहीच दिवसात बॉलिवूड अभिनेता sushant singh rajput यानं त्याच्या वांद्रे येथील राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र सुशांतच्या मृत्यूवरही अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यानंतर दिशा सालियान मृत्यू प्रकरण सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यू प्रकरणाशी जोडलं गेलं. सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू दिशा सालियानच्या मृत्यूनंतर अवघ्या काहीच दिवसात झाला होता. सुशांतचा मृत्यू चौदा जून दोन हजार वीस रोजी झाला. रिपोर्टनुसार दिशा सालियाननं आत्महत्या केली होती, मात्र यामागे षडयंत्र असल्याचा आरोप काही जणांनी केले होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी साधारणतः वर्षभरापूर्वी दिशा सालियानच्या मृत्यूची एस I T चौकशी करण्याचे आदेश दिलेले. दुसरीकडे दिशाच्या कुटुंबियांनी या प्रकरणाच्या पुन्हा चौकशीला विरोध केला होता. तिच्या कुटुंबाचं म्हणणं होतं की दिशाच्या मृत्यूची आधीच कसून चौकशी करण्यात आली आहे, आता पुन्हा एस I T, अशानं आमची मुलगी परत येणार आहे का?
असा सवाल करत दिशाच्या कुटुंबियांनी एस I T चौकशीसाठी विरोध केला होता. तसेच सीबीआयनेही शेवटी दिशाचा मृत्यू इमारतीच्या बाल्कनीतून पडून झाल्याचं मान्य केलं होतं. तसेच यात कोणताही राजकीय अँगल नसल्याचंही सीबीआयनं तपासाअंती स्पष्ट केलं होतं. परंतु भाजप आमदारांकडून सातत्यानं या प्रकरणी पुन्हा तपास करण्याची मागणी केली जात होती. तसेच आदित्य ठाकरे दिशाच्या मृत्यूच्या वेळी कुठे होते असा प्रश्न सातत्य भाजप आमदारांनी उपस्थित केला होता. अठ्ठावीस वर्षीय दिशा सालियानच्या मृत्यूनंतर मुंबई पोलिसांनी अपघाती मृत्यू अशी नोंद केली होती. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये पोलिसांनी या प्रकरणी क्लोजर रिपोर्टही दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपासही बंद केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात कटाचा कोणताही पुरावा मिळालेला नव्हता. त्यानंतर सुशांत प्रकरणाचा तपास करणाऱ्या सीबीआयनं दिशा सालियानच्या मृत्यूला अपघात असल्याचं म्हटलं होतं. दिशा सालियान मृत्यू प्रकरणात सीबीआयनं वेगळा गुन्हा दाखल केला नव्हता. मात्र sushant singh rajput आत्महत्या प्रकरणात हे प्रकरणही तपासण्यात आलं होतं. दिशाचा मृत्यू झाला त्या दिवशी ती नशेत होती आणि तोल गेल्यानं छतावरून खाली पडून तिचा मृत्यू झाला असं सीबीआय तपासात समोर आलं होतं. दिशा सालियान मृत्यू प्रकरणात कोणताही पॉलिटिकल अँगल नाही. शिवाय साक्षीदारांचे जबाब, फॉरेन्सिक रिपोर्ट आणि इतर तथ्यांच्या आधारे सीबीआयनं हा निष्कर्ष काढला असल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये sushant singh rajput प्रकरणासह दिशा सालियान मृत्यू प्रकरणाच्या सीबीआय तपासासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयानं सीबीआय तपासाच्या याचिकेवर विचार करण्यास नकार दिला होता. न्यायालयानं याचिकाकर्त्याला याचिका मागे घेण्यास आणि त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात जाण्यास सांगितलं होतं. त्याचवेळी नोव्हेंबर दोन हजार वीस मध्येच मुंबई उच्च न्यायालयानं दिशा सालियानच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करण्याची मागणी करणारी याचिका फेटाळली होती. दिल्लीचे वकील पुनीत धांडा यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. दिशा सालियानच्या मृत्यूची सीबीआय चौकशी व्हावी अशी विनंती त्यांनी आपल्या याचिकेत केली होती. न्यायालयानं ही याचिका देखील फेटाळून लावली आणि दिशाच्या मृत्यूबाबत कोणाकडे काही पुरावे असतील तर तो पोलिसांशी संपर्क साधू शकतो असं स्पष्ट सांगितलं होतं. एस I T म्हणजे विशेष तपास पथक असतं. भारतातील विशेष तपास पथक हे गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी नियुक्त केलेले एक पथक आहे. जेव्हा तपासासाठी विद्यमान शक्ती अपुरी असते. भारताचे सर्वोच्च न्यायालय, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना एखाद्या प्रकरणात गुंतलेल्या अधिकाऱ्यांना निर्देश देण्याचा अधिकार आहे. आतापर्यंतच्या चौकशीमधून केला गेलेला एकही आरोप सिद्ध झालेला नाहीये. मुंबई पोलीस तसेच सीबीआयच्या तपासात आदित्य ठाकरेंना क्लीन चिट भेटली आहे. तरी देखील राजकीय फायद्यासाठी अशा प्रकारचे आरोप केले जातात आणि त्यामुळे या जगात नसलेल्या व्यक्तीचा अपमान केला जातोय. दिशाचा आत्मा देखील बोलत असेल, आता तरी तुमचं राजकारण बाजूला ठेवा, मेल्यानंतर तरी आत्म्याला शांती भेटू द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब करायचे राहिले असेल तर नक्की करा.